नमस्कार, Annapurna Recipe's तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. बऱ्याच वेळा काय होतं, भाजीला काहीच नसतं, मग अशा वेळेस काय भाजी बनवायची हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडतो. पण कांदा, बटाटा, टोमॅटो हे आपल्या घरात नेहमी अवेलेबल असतंच. समजा कांदा बटाट्यापासून चमचमीत आणि चटपटीत अशी जर भाजी बनवता आली तर किती छान बेत होईल की नाही? हो, म्हणूनच मी आज घेऊन आलेली आहे साधी सोपी कांदे बटाट्याची रेसिपी. खूपच टेस्टी लागते आणि बनवायला तर एकदमच सोपी. चला तर मग टोपलीतील कांदे बटाटे लगेच बाहेर काढा आणि भाजीची तयारी करा. रेसिपी सांगायला मी आहे ना. सर्वात अगोदर दोन मीडियम आकाराचे बटाटे घेऊन त्याचे मी उभे काप करून घेतलेले आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कापून घेऊ शकता. एक वाटी बारीक कापलेला कांदा, एक वाटी बारीक कापलेला टोमॅटो आणि थोडासा लसूण मी इथे चॉप करून घेतलेला आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं. यामध्ये आता हे कापलेले बटाटे स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून तेलामध्ये परतून घ्यायचे. बटाटे तेलामध्ये तोपर्यंत परतायचे जोपर्यंत बटाट्यांचा कलर चेंज होत नाही. बटाटे हलकेसे ब्राऊन दिसायला लागले की गॅस बंद करायचा आणि हे बटाटे सेपरेट एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता ह्याच कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे, अजून थोडं तेल घालायचं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचं आणि यामध्ये बारीक कापलेला कांदा परतून घ्यायचा. कांदा एकदम बारीक कापायचा, जेवढा बारीक कापता येईल तेवढा. यामध्ये आता चॉप केलेला लसूणही घालून घ्यायचा. लसूण मी मुद्दाम नंतर घातला, जर तेलात एकदम परतला तर तो खूप लगेच लाल होऊन जातो, म्हणून थोडा कांदा परतून घेतला आणि मग लसूण घातला. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीडियम गॅसवर कांदा व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. तुम्ही हाय फ्लेमवर जर कांदा परतला तर तो लवकर लाल होईल आणि व्यवस्थित परतला जाणार नाही. यामध्ये आता चवीनुसार लाल तिखट घालायचं. मी इथे दोन चमचे लाल तिखट, एक चमचा धन पावडर, थोडीशी हळद आणि एक चमचा गरम मसाला घातला. मसाले पण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. आता यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो घालून घ्यायचा आणि टोमॅटो पण व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. दोन तीन मिनटं झाकण ठेवून टोमॅटो थोडासा वाफवून घ्यायचा, म्हणजे लवकर नरम होऊन तो व्यवस्थित शिजला जाईल. पुन्हा व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि यामध्ये फ्राय केलेले बटाटे घालून घ्यायचे. बटाटे, टोमॅटो, कांदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि यामध्ये आता इथे अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं.
तुमची भाजी जर जास्त प्रमाणात असेल तर इथे तुम्ही थोडं मीठ घालू शकता. मी सुरुवातीलाच योग्य प्रमाणात मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता मीठ घालत नाही आहे. झाकण ठेवून दहा पंधरा मिनटं भाजी शिजवून घ्यायची. मध्ये मध्ये थोड्या वेळाने भाजी हलवत राहायची आणि बटाटा शिजला की नाही ते बघायचं, कारण काही बटाटे लवकर शिजतात, साधारण दहा मिनिट पण त्यांना लागत नाही, लगेचच शिजतात. अशा प्रकारे साधी सोपी पण चटपटीत अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तुमच्याकडेही जर अजून काही वेगळ्या पद्धतीने बटाट्याची भाजी बनवत असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी खूप आवडली असेल तर सर्वांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. तुमच्या काही सूचना असतील तर त्याही मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की त्याचा विचार करेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटू अशा चमचमीत आणि चटपटीत रेसिपींसोबत. धन्यवाद.